काय आहे? कशी किलो संत्र?
100 रुपये.
100 रुपयाला 1 किलो?
हा, 1.5 किलो.
1.5 किलो का?
हा.
मग आता तुमचं गाव कोणतं?
रेटवडी.
रेटवडी म्हणजे शिरूरमधीतलं का?
नाही, राजगुरुनगरमध्ये.
रेटवडीवरून इकडे शिरूरला आले तुम्ही?
हो.
मोटरसायकलवर?
नाही.
मग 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 कसं?
एसटीने आलो.
हा.
यांचा माल घेतला सुप्याचा.
हा.
आणि परत एसटीने मागं जाणार, तिकडे जाऊन विकणार.
म्हणजे इथून माल खरेदी करता रेटवडीला जाऊन विकता.
आणि तिकडे विकता.
बरं आहे, मग चांगलं आहे की कसं इथं स्वस्त माल असतो का?
नाही, स्वस्त नाही, शेतकरी माल डायरेक्ट घेतो आपण.
हा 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 जागेवरून.
जागेहून शेतकरी ते.
हे शेतकरी आहेत का?
हे शेतकरी आहेत.
बरं, मग यांना परवडते, तुम्हाला परवडते. आता खेडमय आपलं शिरूर मतदारसंघ आहे.
हा.
आता इलेक्शन चालू आहे.
बर.
आढळराव येईल का कोल्हे?
आता इथे संभ्रम तयार झाला.
हा.
आता आढळराव, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, आता दोन्ही दोन्ही मतदारसंघ एकाच याच्यातले आहेत.
हा.
राजगुरुनगर बी आहे आणि खेड बी आहे.
ठीक आहे ना. आता आता आढळराव बी 15 वर्ष खासदार होते, कोल्हे पण 5 वर्ष खासदार आहे.
दोन्ही पण आहेत. बरोबर आहे. हा.
दोघांमध्ये काय बदल जाणवतो? कोण निवडून येऊ शकतो? चांगला कोणता आहे?
तसं आता जर पाहिलं तर कोल्हे सरस जातोय आता.
बर.
आढळराव शिवसेनेत जर होता त्यापर्यंत लोकांची भावना होती, आजही त्यांच्यावर काही लोकांची भावना आहे, आपल्यासारख्यांची आहे, परंतु पुढं जाताना याच्यात काय बदल झाला तर एखाद्या वेळी आढळराव बी येऊ शकतो.
म्हणजे आढळरावांनी शिवसेना सोडायला हवी नव्हती पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
नव्हती पाहिजे. किंवा राष्ट्रवादीतून राष्ट्रवादीकडून तिकीट मिळलं तर एखाद्या वेळेस आढळराव लागू शकतो.
आता अजित पवार गटातून तिकीट मिळले.
मग एखाद्या वेळेस लागू शकतो, पण चिन्हाचा प्रश्न उभा राहिलाय.
घड्याळ, घड्याळ.
घड्याळाचा चिन्ह प्रश्न उभा राहिलाय आणि आता पक्ष कोणताकडे मतदान करावं? आता मतदान परत वाटतं शरद पवारांच्या फोटोवर, घड्याळावर पडत होतं.
बघा, आहे का ना, आणि डेपोच्या
मग आता लोकांना प्रश्न
तुमचे आमदार दिलीप मोहिते आढळरावांचा प्रचार करणार आहे.
करणार ना.
मग त्याचा काय होईल फायदा तोटा?
गाडीतून उतरले ना, समोरच बघा पेट्रोल पंप आहे म्हणजे.
थोडा होईल ना फायदा.
पण कोल्हे निवडून यायची शक्यता जास्त आहे असं तुमचं म्हणणं आहे.
जास्त.
नमस्कार बाबा, नाव काय?
निटगुले.
कोणतं गाव?
कान्होर मेसाई.
कान्हूर मेसाई, शिरूर मधलं. आढळराव आणि कोल्हे सामना होतोय.
काय ते त्यांचे टफ फाईट होईल बघा.
का बरं टफ होईल?
होणार, होणार.
एक हाती नाही होणार.
टफ फाईट होणार.
कोल्हे म्हणतात मी 1-2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार.
हा, अमोल आपलं आढळराव कमी नाही.
का बरं?
दोन्ही टफ फाईट होणार आहे, मग बघ बाबा.
अच्छा, मग आता आढळराव आणि कोल्हेमध्ये टफ फाईट होते असं तुम्ही म्हणता.
होणार, होणार.
तुम्ही आता 5 वर्षाचा अनुभव घेतला.
हा.
काय कोणाची कामगिरी सरस आहे?
आढळरावची.
आढळ
आढळरावची. ते कोल उसात घुसलं ना, बाहेर निघलेच नाही अजूनपर्यंत.
बर.
इथं बाय बोलू तू. काय बोलायचं ते बोल. कोल उसात शिरले, अजून बाहेर निघलं नाही, मग काय बोलायची?
पण आता तर आलेत ना प्रचार कर.
आले काय त्याचा फायदा नाही. आढळरावची येणार. हा, असं सगळ्या लोकांचं कल आहे.
पण आढळरावांनी आता अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय.
म्हणजे सगळीच अशीच झाली आहे, भ्रष्टाचार करतात सगळी. कोणतं शाणा राहिला आहे सांग मला, खरं आहे का नाही? आणि कहूंगा सच कहूंगा.
तुम्ही मला असं वाटतं आढळरावांचे फॅन दिसताय.
नाही,
मग
पण या कोल्हेनी काय केलंच नाही. काय तुम्हाला सांगायचे, मोदी सरकार चांगलं आहे वर, पण हे नाही ना.
आता शरद पवारांची लाट आहे. शरद पवारांना मदत केली ना कोल्हेंनी, सोबत राहिले, प्रामाणिकपणा दाखवला.
काय मग काय नाही बाबा, मी सांगितलं एवढं खरं सांगितलं तुम्हाला. काय करायचं करा, माझं नाव केंद्रात द्या.
<laughs>
मी खरं आहे, काय बा चुकलं नाही भाऊ काय.
काय नाही, ठीक आहे, चालेल.
जनरल मध्ये.
हा.
जनरल मध्ये आपण घेतो.
जनरल मध्ये.